महाराष्ट्रातील प्रत्येक जनतेने हा व्हिडिओ पाहावा. आपण निवडून दिलेले आमदार त्यांना धड मराठीही वाचता येत नाही. आज विधानसभेचे अधिवेशन चालू असताना पाडवी यांना आमदारकी पदाची शपथ घ्यायला लावली. त्यावेळेस आमदारकी पदाची शपथ घेत असताना पुढे समोर लिहिलेलं कायद्याद्वारे स्थापित झाल्या अशा भारताच्या संविधानाबद्दल ही शपथ घेताना पाडवी हे आमदार एवढे अडखळले की त्यांना धड वाचताही येईना. विधानसभेच्या अधिवेशनमध्ये सर्व आमदारांच्या शपथविधीचा कार्यक्रम चालू आहे. याच दरम्यान शिवसेना शिंदे गटातील आमदार पालवी यांच्या शपथविधीची वेळ आली, परंतु त्यांना मराठीच वाचता येईना. त्यामुळे विधानसभेचे हंगामी अध्यक्ष यांनी अगोदर बोलून दाखवलं, त्याच्या पाठोपाठ पाडवी यांनी शपथ घेतली. नंदुरबार जिल्ह्यामधून पाडवी हे यावेळेस 2024ला शिवसेना शिंदे गटामधून आमदार म्हणून निवडून आलेत. एकदा पाच विधानसभेच्या अधिवेशनात शपथ घेताना नेमकं काय घडलं?
मी आमशा फुलजी पाडवी
विधानसभा सदस्य म्हणून
विधानसभा सदस्य म्हणून
निवडून
निवडून आल्याने गंभीर्यपूर्वक शपथ घेतो की
गांभीर्यपूर्वक प्रतिज्ञा कायद्याद्वारे स्थापित झाले आहे
कायद्याद्वारे स्थापित झालेल्या
आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन.
अशा कायद्याद्वारे संविधान काय श्रद्धा
भारताची सार्वभौमता
भारताचे सार्वभौमताने व
व एकात्मताला उन्नत राखीन.
एकात्मी उन्नत राखेल.
आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे
आम्ही आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे
ते निष्ठापूर्वक पार पाडेल.
निष्ठापूर्वक पार पाडेल. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय आदिवासी.
श्री विजयसिंह पंडित.